श्री swamisamarth. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा सर्वोत्तम काळ आहे. ब्रह्ममुहूर्तावर ज्या व्यक्तीची झोप उडते त्याला भगवंताकडून खूप महत्त्वाचे संकेत मिळतात. अनेकांना हे संकेत समजू शकत नाही, पण त्याचा शुभ परिणाम नक्कीच होतो. ब्रह्ममुहूर्तावर उठणे ही सामान्य गोष्ट नाही. यावेळी जागे झालेल्या मनुष्याची अनेक वैशिष्ट्ये पुराणात वर्णिलेली आहेत. जर तुम्हीही ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठत असाल तर तुम्हाला या लक्षणांबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. एखाद्या दिवशी अचानक तुम्ही पहाटे 3 ते 5 च्या दरम्यान उठला तर तुम्हालाही अशी विशेष चिन्हे नक्कीच मिळू शकतात. मित्रांनो, प्राचीन काळापासून ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर ध्यान आणि उपासनेसाठी बसत असत. प्राचीन ग्रंथामध्ये ब्रह्ममुहूर्त सूर्योदयापूर्वीची वेळ आहे आणि ती खूप शुभ आणि लाभदायक मानली जाते. यावेळी जागरण करणे खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की यावेळी अलौकिक शक्ती, देव पृथ्वीवर भ्रमण करतात. मित्रांनो, देव आणि आजचे शास्त्रज्ञ देखील ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची शिफारस करतात. शेवटी यावेळी असे काय घडते ज्याचा मानवी जीवनावर इतका खोल परिणाम होतो? ब्रह्ममुहूर्ताचे पूर्ण सत्य. जे लोक आजारपणापासून मुक्ती मिळवून एक दीर्घायुष्य मिळवू इच्छितात अशा लोकांनी ब्रह्ममुहूर्तावेळी नक्कीच उठायला हवे. आयुर्वेद ब्रह्ममुहूर्त चमत्कारी वेळ किंवा अमृतवेळ म्हणजेच सूर्योदयापूर्वी 96 मिनिटाचा तो रहस्यमय आणि चमत्कारी वेळ ज्याचा योग्य उपयोग करणे जर आपल्याला जमलं तर काही वेळातच आपल्या आयुष्यात होणाऱ्या बदलांमुळे आपण आश्चर्यचकित व्हाल आणि आपल्या स्वप्नांना इतक्या सहजपणे पूर्ण करू शकाल की ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. आपण इतक्या लवकर कोणत्याही कौशल्यात सफल व्हाल की आपण स्वतःला पाहून आश्चर्यचकित व्हाल, कारण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी केले गेलेले कोणतेही काम त्याच प्रकारे विकसित होते ज्या प्रकारे पाणी, खत आणि सूर्य याच्या सानिध्यात एखादे रोप वाढते. म्हणूनच या वेळेला the creator hours असं म्हटलं जातं.
खरं तर ही कोणत्याही प्रकारची जादू नसून प्राचीन काळापासून सध्याच्या या अत्याधुनिक काळापर्यंतच्या विज्ञानावर आधारित आहे. ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्ताला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये म्हणजेच वेद, पुराण आणि उपनिषद यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. आपल्याला ब्रह्ममुहूर्तावेळी उठून ध्यान म्हणजे योग साधना आणि वेदांच्या बाबतीत जाणून घेतले पाहिजे. आता एक विचार करा की इतकं कठीण समजलं जाणारे वेदांचे अध्ययन ब्रह्ममुहूर्तावेळीच करा असे महर्षी म्हणून यांनी का सांगितलं असावे? तर या पाठीमागे एक कारण असेल, ते म्हणजे प्रार्थना, धर्माचा अभ्यास, योग साधना, विचारांचे नियोजन आणि अभ्यास यासाठी ही वेळ केवळ हिंदू धर्मातच नाही तर सर्व धर्मातील लोकांसाठी योग्य वेळ समजली जाते. आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ब्रह्मांडात यावेळी असं काय घडत असतं ज्यामुळे ही वेळ इतकी शक्तिशाली समजली जाते. पहिली गोष्ट आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन, म्हणजेच जसा आपण विचार करू तसंच त्याचं फळ आपल्याला मिळेल किंवा जे पेराल तेच उगवेल, यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. आता तुम्ही असा विचार कराल की मी दिवसभर विचार करतो, पण याचा ब्रह्ममुहूर्ताशी काय संबंध असेल? उदाहरणार्थ थोड्या वेळासाठी असा विचार करा की ब्रह्मांड हे एक मोबाईल टावर आहे आणि सर्वांचे मेंदू हा मोबाईल फोन. दिवसा जेव्हा जेव्हा लोक जागे असतात त्यावेळी सर्व लोकांच्या मेंदू ब्रह्मांडामध्ये कोणता ना कोणता सिग्नल पाठवत असतो. सिग्नल म्हणजेच विचार. जर तुम्ही त्यावेळेस एखादा महत्त्वाचा विचार ब्रह्मांडामध्ये पाठवला तर त्या विचाराचा रोजच्या जीवनावर परिणाम होण्यास जास्त वेळ लागेल. परंतु सकाळी म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ज्यावेळी सर्व लोक झोपलेले असतात त्यावेळी ब्रह्मांडाची फ्रिक्वेन्सी लेवल खूपच कमी असते आणि त्यावेळी केलेल्या एखाद्या विचाराचा प्रभाव रोजच्या जीवनावर पडण्याची शक्यता खूप जास्त असते. समजा जर तुम्हाला एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे आणि ते जर तुम्ही गर्दीच्या वेळी गेलात किंवा पहाटे 4च्या वेळी गेलात तर तुम्ही ठरवलेल्या ठिकाणी कधी लवकर पोहोचू शकाल, अर्थात पहाटे 4च्या वेळी. अशाच प्रकारे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ब्रह्मांडामध्ये विचारांची गर्दी सर्वात कमी असते आणि यावेळी विचार केलेल्या कोणत्याही गोष्टीचा प्रभाव आपल्या रोजच्या जीवनावर होण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच जवळजवळ सगळ्या धर्मामध्ये सकाळच्या प्रार्थनेला खूपच महत्त्व दिलं आहे.
रात्री झोपेतून अचानक जाग येणारे बरेच लोक आहेत. त्यांची झोपेतून उठण्याची वेळ सामान्य असते, मात्र हे फक्त पहाटे 3 ते 5च्या दरम्यान घडते. म्हणून असं काही लोक आहेत जे रात्री झोपल्यानंतर सकाळी 6 वाजता किंवा नंतर थेट जागे होतात. काही लोक रात्री अचानक जाग येते किंवा झोप येण्याचे कारण मानसिक आणि शारीरिक थकवा मानतात. काही लोक रात्री अचानक जाग येणे किंवा झोप येण्याचे कारण मानसिक आणि शारीरिक थकवा मानतात. पण या लोकांना माहीत नाही की रात्री 3 ते 5च्या दरम्यान अचानक जागरण होण्याबद्दल पुराणात कुठेतरी अनेक खोल गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. पद्मपुराणात रात्री अचानक जाग येण्यास संबंधित सविस्तर माहिती दिली आहे. पद्मपुराणानुसार पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठल्याने व्यक्तीला त्याच्या आयुष्याशी संबंधित काही संकेत मिळतात. पद्मपुराणानुसार हा संकेत भगवान विष्णूंनी स्वतः दिला आहे, कारण ते स्वतः या विश्वाचे पालन करते आहे. शास्त्रानुसार पहाटे 3 ते 5 या वेळेला अमृतवेळा म्हणतात. याच वेळी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. यावेळी सर्व देवताही पृथ्वीचे दर्शन घेण्यासाठी निघतात. तसेच यावेळी केलेले कोणतेही काम नेहमीच शुभ असते. यावेळी संपूर्ण विश्वात एक अनोखी ऊर्जा पसरलेली असते, जी मानवाला यावेळी अनुभवायला मिळते. ही गोड अलौकिक ऊर्जा त्याच्या शरीरात शोषून घेते आणि त्याची कार्यशक्ती वाढवते. मित्रांनो, जर तुम्ही देखील यावेळी जागे झाला तर विश्वास ठेवा की देव तुम्हाला काहीतरी चिन्ह, संकेत देऊ इच्छित आहे. जर तुम्ही देवाची पूजा करत नाही आहात तरीही जर तुम्हाला 3 ते 5च्या दरम्यान झोपेतून जाग येत असेल तर ते तुमच्या मागील जन्मी केलेल्या चांगल्या कर्मामुळे असे घडते. या जन्मातही देव तुमच्यासोबत असल्याचं सूचित करतो. मित्रांनो, सूर्योदयापूर्वी उठणाऱ्या व्यक्तीची काही लक्षणे शास्त्रात सांगितली आहे. जर तुम्ही देखील सूर्योदयाच्या आधी जागे होत असाल तर तुम्ही शिस्तप्रिय व्यक्ती आहात आणि तुम्ही नेहमी निरोगी आयुष्य जगता. तुमचा स्वभाव शांत आहे आणि तुम्ही प्रामाणिक व्यक्ती आहात. तुम्ही अशी व्यक्ती आहात जी प्रत्येक काम पूर्ण समर्पणाने आणि एकाग्रतेने करते. तुम्हाला कष्ट आणि द्वेष करणारे असे लोक तुम्हाला अजिबात आवडत नाही. तुम्ही खूप हुशार आणि सकारात्मक व्यक्ती आहात आणि म्हणूनच लोक तुमचा खूप आदर करतात. तुम्ही कधीही जाणून बुजून कोणालाही दुखवण्याचा प्रयत्न करत नाही. इतरांना कधीही तुम्ही वाईट बोलत नाही. तसेच दुर्बल लोकांचा द्वेष तुम्ही करत नाही.
तुम्ही सर्व काही नियमितपणे करता. आपण आपल्या प्रियजनांना कठीण परिस्थितीत एकटे सोडत नाही. तुम्ही तुमच्या पालकांचा आदर करता आणि तुमची पत्नी चारित्र्यवान आहे. तुमची पत्नी तुमच्यावर विश्वासू प्रेम करते. तुमच्यातही हे गुण असतील तर त्याला कारण आहे, ते म्हणजे आपल्या ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. हेच तुमच्या अशा स्वभावाला कारण आहे. असं मानलं जातं की जे लोक सूर्योदयापूर्वी आपले काम सुरू करतात त्यांच्यावर त्या अलौकिक शक्तीचा प्रभाव असतो. त्या कामात यश मिळवण्याची शक्यता खूप जास्त असते. जी महिला सूर्योदयापूर्वी जागून घराचे अंगण स्वच्छ करते तिला तिच्या त्या प्रत्येक कामात यश मिळते. अशा घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. अशा घरात कधीही दुःख नसते आणि सुखशांती नांदते. सूर्योदयापूर्वी उठणारी व्यक्ती आपोआपच भगवान सूर्यदेवांच्या विशेष आशीर्वादांची प्राप्त बनते. ज्या व्यक्तीवर सूर्याचे पहिले किरण पडतात त्या व्यक्तीचे भाग्य चांगले होते. वेदांमध्ये सूर्यकिरणांना कामधेनू मातेच्या दुधाइतके महत्त्वाचे मानले गेले आहे. ज्याप्रमाणे कामधेनू माता सर्व मनोकामना पूर्ण करते, त्याचप्रमाणे सूर्याची किरणे मनुष्याला सकारात्मकतेने भरून टाकतात. जर एखाद्या दिवशी तुम्ही अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. विश्वातील अलौकिक शक्ती तुम्हाला सूचित करत आहे की आता तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि चांगला काळ सुरू होणार आहे. तुमचे दुःख आणि दारिद्र्य नष्ट होणार आहे आणि तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येणार आहे. सकाळी उठणे हा स्वतःला देवाशी जोडण्याचा एक मार्ग आहे. त्यावेळी दैवी शक्ती आपल्या शिखरावर असतात आणि मनुष्याला अनेक संकेत देतात की तो कोणत्या तरी महान कार्यासाठी जन्माला आला आहे. असं मानलं जातं की जर एखादी व्यक्ती दररोज सकाळी मंदिरातील घंटा, शंख, निसर्ग सौंदर्य, वाणीसारखे मधुर संगीत इत्यादीमधून आवाज ऐकून उठली तर त्या व्यक्तीवर भगवंताचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. ज्याच्या दारात माता गाय सकाळी येते, ज्या व्यक्तीला पहाटे शेण दिसते, तो माणूस खूप भाग्यवान आहे. देव ब्रह्ममुहूर्तावर जागे झालेल्या व्यक्तींची भक्ती पाहून त्याला नक्कीच वरदान देते. ब्रह्ममुहूर्त हा देवाच्या जवळ जाण्याचा काळ आहे.
अशावेळी श्रद्धेनं, भक्तीनं, मनाने भगवंताचा विचार केल्याने मोठी पापे नष्ट होतात. आणि जेव्हा मनुष्याला भगवंत आपल्या जवळ असल्याचं जाणवतं तेव्हा त्याच्या मनातून सर्व दुर्गुण आणि पापे ही नष्ट होतात आणि तो केवळ सत्कर्म करू शकतो. पद्मपुराणानुसार मनुष्याला 84 लाख जन्म पार करावे लागतात तरच त्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. जर त्याने या जन्मात कोणतेही पुण्यकार्य केलं नाही तर 84 लाख जन्मात जन्म घेण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू होते आणि त्याला मोक्ष मिळत नाही. या मनुष्य जन्माचा अर्थ कर्म करून मोक्ष मिळवणे हा आहे. परंतु मनुष्य या जगाच्या भौतिक सुखाच्या प्राप्तीमध्ये इतका व्यस्त होतो की भगवंतांची भक्ती विसरतो. इंद्रिय आसक्तीमध्ये भगवंतांची खरी भक्ती करत नाही. तो केवळ दिखावा यासाठी पूजा करतो. परंतु जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान अचानक उठला तरी काही दैवी शक्ती किंवा तुमच्या आवडत्या देवाची शक्ती आहे जी तुम्हाला सांगू इच्छिते की मी तुमच्यासोबत आहे. त्या शक्तीची इच्छा असते की तुम्ही सकाळी उठून तुमच्या आवडत्या देवाची थोड्या वेळासाठी पूजा करावी, कारण यावेळी केलेली पूजा थेट देवापर्यंत पोहोचते. याशिवाय पद्मपुराणात असंही म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठला तर हे सूचित करते की तुम्ही खूप प्रामाणिक आणि चांगले व्यक्ती आहात. तुम्ही चांगुलपणाने भरलेले आहात. तुम्ही चुकूनही इतरांचे वाईट करू शकत नाही. तुमचे खरे मन देव जाणतो, म्हणूनच ते ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला उठवायला येतात. पद्मपुराण व्यतिरिक्त सनातन धर्माच्या अनेक धर्मग्रंथामध्ये असेही म्हटले आहे की सकाळी 3 ते 5 दरम्यान सकारात्मक शक्ती आणि अलौकिक शक्ती त्यांच्या शिखरावर असतात. हे त्या लोकांना संकेत देते ज्यांना ते आनंदी पाहून. आजच्या आधुनिक युगात पुराण आणि धर्मग्रंथ व्यतिरिक्त सर्व शास्त्रज्ञ असेही म्हणतात की पहाटे 3 ते 5 या वेळेत एक अलौकिक शक्ती किंवा वैज्ञानिक भाषेत सकारात्मक ऊर्जा संपूर्ण विश्वात पसरते, जी मानवाला वाटते यावेळी झोपेतून जागे झाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांना दीर्घायुष्य लाभते. अशा व्यक्तीला कोणत्याही शारीरिक व्याधीचा सामना करावा लागत नाही. तसेच ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तीला जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतात, यश मिळते. पण प्रयत्न करूनही सकाळी उठता येत नसेल तर ते शुभ लक्षण मानले जात नाही.
तुमची देवावर खरी श्रद्धा नाही. तुमचे मन विविध प्रकारच्या गोष्टींनी भरलेले असते. तुमच्यात स्वार्थ आहे. तुझ्या त्यागाची भावना नाही. ज्या घरातील महिला सकाळी लवकर उठत नाहीत, असं शास्त्र सांगतं की अशा घरात नेहमीच गरिबी असते. अशा घरात देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्की लिहा. श्री swamisamarth, jayjayswamisamarth, Shri Gurudev.